अर्थसंकल्प निर्मला सीताराम यांच्या आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेली माहिती. मध्यम वर्गासाठी रोजगार निर्मिती, कर सवलत, लघु उद्योग चालना तसेच शेतकऱ्यांसाठी आधार देण्यावर भर टाकल्याचं सांगून ग्रामीण भागातील संकट आणि बेरोजगारांना विकासासाठी 266 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी 1111 लाख कोटी रुपयांची तरतूद जाहीर केली. तसेच गुंतवणूकदारांना देखील मोठा दिलासा देताना सर्व श्रेणीसाठी डिजिटल टॅक्स रद्द करण्याची महत्त्वाची घोषणा अर्थमंत्र्यांनी नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात पहिला अर्थसंकल्प सादर करताना केला. त्याचबरोबर काही गोष्टींवरून सीमा शुल्क कर्ज आणि इतर दायित्व 27 पैसे कमी करण्यात आले. गैरकर महसूल 9 पैसे, कर्ज हित भांडवल 1 पैसा, प्राप्त करातून 19 पैसे, कॉर्पोरेट कर 17 पैसे, वस्तू कर आणि सेवा कर 18 पैसे, उत्पादन शुल्कातून 5 पैसे, सीमा शुल्कातून 4 पैसे, तसेच व्याज लेखावर 19 पैसे, कर आणि शुल्कामध्ये राज्याच्या वाट्यासाठी 21 पैसे, संरक्षण 8 पैसे, केंद्रातील क्षेत्रातील योजनेसाठी 16 पैसे, केंद्र पुरस्कृत योजना 8 पैसे, अनुदान 6 पैसे, पेन्शनवर 4 पैसे, वित्त आयोग व इतर 9 पैसे, इतर खर्च 9 पैसे, तसेच नवीन आयकर 3 लाखांपर्यंत कर शून्य, 3 ते 7 लाख रुपयेपर्यंत 5% ते 7 ते 10 लाखांपर्यंत 10% 10 ते 12 लाख रुपयांपर्यंत 15% 12 ते 15 लाख रुपयांपर्यंत आणि 20% 15 लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर 30% असा अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीताराम यांनी अर्थसंकल्प सादर केला. याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
भारतीय अर्थव्यवस्थेच्या ताकदीचा अनुभव करून देणारी अशा प्रकारची वाढ आहे आणि विशेषतः उत्पादन क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा जगामध्ये महागाईचा दर, रेट ऑफ इन्फ्लेशन हा डबल डिजिटमध्ये पोहोचला आहे, त्याचवेळी तो भारतामध्ये 6.7 टक्क्यावरनं आता 5.4 टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः सामाजिक कल्याणाच्या योजनांच्या विकासाचा दर हा इन्फ्लेशनच्या दराच्या दुप्पट आहे, तो जवळपास 12.8% आहे. याचा अर्थ सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर जीडीपीच्या 7.8% एवढी गुंतवणूक ही त्या ठिकाणी होते आणि आपण ॲब्सोल्यूट टर्म्समध्ये बघितलं तर अगदी 17-18शी तुलना केली तर 23-24 मध्ये सामाजिक क्षेत्राचा खर्च हा दुप्पट झालेला आहे, म्हणजे तो 11 लाख कोटीवरनं जवळपास 23 लाख कोटीवर आलाय. तर आरोग्य क्षेत्रातला जो खर्च आहे तो 17-18च्या तुलनेत जवळपास दुप्पट झाला आहे. तो 2.5 लाखावरनं 5.85 लाख कोटी इतका तो वर गेलेला आहे. म्हणजे हे दोन्ही जी महत्वाची क्षेत्र आहेत याच्यातली गुंतवणूक ही जवळपास केंद्र सरकारने दुप्पट केली आहे, ही देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यासोबत वित्तीय तूट ज्या प्रकारे निर्मलाजींनी घोषित केलं होतं कोविडच्या नंतर, त्याच प्रकारे ती कमी होताना दिसते आणि अर्थव्यवस्था ही पूर्णपणे त्या ठिकाणी मजबूत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.